स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात भाजप पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर डोळा ठेवून असून माजी आमदार सुरेश लाड आणि भाजप तालुका अध्यक्ष राजेश भगत कामाला लागल्याचं चित्र आहे. येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणूक असो की पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद निवडणूक असो, या निवडणुकीत भाजप आपले उमेदवार देणार असून ते निवडून आणण्यासाठी मिशन स्थानिक स्वराज्य संस्था राबवणार आहे. यासाठी नुकताच माजी आमदार तथा भाजप नेते सुरेश लाड आणि भाजप कर्जत तालुका अध्यक्ष राजेश भगत हे कार्यकर्त्यांसोबत एकत्र मतदारसंघात फिरू लागलेत. नुकताच भाजप कार्यालयाचं उद्घाटन, त्याचसोबत विकास कामांचं लोकार्पण करून पक्षवाढीसाठी पक्षप्रवेशाचा धडाका लावलाय. कर्जत भाजप तालुका अध्यक्ष राजेश भगत यांनी ग्रामपंचायत चिंचवली येथील आपल्या होम पिचवर भाजप कार्यालयाचं नव्यानं उद्घाटन केलंय. यासाठी भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आणि कर्जत खालापूर विधानसभेचे माजी आमदार तथा भाजप नेते सुरेश लाड यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचसोबत उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, जिल्हा चिटणीस रमेश मुंडे, कर्जत तालुका महिला मोर्चाच्या अध्यक्षा नम्रता कांदळगावकर, फ्रेंड्स ऑफ बीजेपीचे नितीन कांदळगावकर, चिंचवली ग्रामपंचायत माजी उपसरपंच सुप्रिया भगत, माजी सदस्य ज्योत्स्ना भगत, रोशन पाटील यांसह भाजपचे अतुल बडगुजर, स्वप्नील खंबाळे, सचिन म्हस्कर, वसंत महाडिक, वैभव भगत, राजेश नाईक, विनोद भगत यांसह अनेक भाजप कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. या सोहळ्याप्रसंगी चिंचवली ग्रामपंचायतीतील अनेक विकास कामांचं लोकार्पण मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं होतं. यामध्ये भाणसोलीकडे जाणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरण, बार्डी येथे साकव बांधणे, बार्डी ते भिवपुरी रोड स्टेशनला जोडणारा रस्ता तयार करणं या कामांचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी उत्तर रायगड जिल्हा युवा मोर्चा उपाध्यक्ष वैभव भगत यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलं होतं. दरम्यान भाजप पक्षानं येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्ष बांधणी देखील करण्यास सुरुवात केल्याचं दिसून येत आहे. भाजप पक्षानं नेरळ, उमरोली आणि कळंब जिल्हा परिषद वॉर्डमध्ये अनेक प्रस्थापितांना धक्का देत पक्षप्रवेश घडवून आणला. कर्जत मतदारसंघात खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी मिशन दोन हजार एकोणतीस डोळ्यासमोर ठेवून आहे. दोन हजार एकोणतीस विधानसभा ही निवडणूक भाजप स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. त्यासाठी आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजप पक्ष बांधणी करताना दिसत आहे. राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेले सुरेश लाड यांना मतदारसंघाची संपूर्णतः माहिती असल्यानं भाजपचे वरिष्ठ नेते त्यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी देऊन आहेत आणि त्यांच्यासोबतच भाजप तालुका अध्यक्ष राजेश भगत हेही पक्षाप्रती निष्ठेनं काम करताना दिसून येत आहेत. येणाऱ्या निवडणुकीत भाजप स्वबळाचा नारा देणार की महायुतीत एकत्र निवडणूक लढणार हे जरी अद्याप समोर आलेलं नसलं तरी भाजप आपले निवडणुकीत उमेदवार उतरवून ते निवडून आणण्यासाठी मिशन स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक वापरणार हे मात्र नक्की. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.